राम राम, रामकृष्ण हरी. कसे तुम्ही सगळे? आम्ही पण सगळे व्यवस्थित आहोत. आणि आजचं जेवण रविवारचं आपल्याला म्हणजे जे ससूनला आपण वाटप करतो ते जेवण दिलेलं आहे उमेश पप्पा तागुंदे यांनी. तर आज ते तिकडं जेवण घेऊन येत आहेत नाही का, ते वारजे माळवाडीवरून त्यांनी तिकडं सगळं बनवलेलं आहे. म्हणे ताई फक्त तुम्ही या, मी सगळं घेऊन येतो तिकडं. तर मी आणि रोहित निघालोय जेवण वाटप करायला. आजही आपल्या आश्रमामध्ये बनवायचे म्हणजे गरज पडली नाही. प्रत्येकजण असाच मदतीला पुढे येतोय आणि खरंच प्रत्येकाने मदत करावी. नमस्कार आणि पप्पांना पण नमस्कार आणि आशीर्वाद असू द्या असाच त्या बहिणीच्या पाठीशी तुमचा.
<laughs> ओमकारेश्वरी. हा,
आणि आजचं जेवण पप्पांच्या तर्फे आलेलं आहे. ताई पहिलंही एकदा दिलं होतं आणि ह्या वेळेस ताई म्हटले एक दिवसाचं मी रविवारचं जे काही असेल तुम्ही जे काही नेताय, भाजी पोळी मसाले भात, पाण्याच्या बॉटल आहेत, जिलेबी आहे, बिस्किटचे पाकिट आहेत, म्हणजे खूप छान जेवण बनवून आणलेलं आहे. पप्पांच्या मागं तर खूप कामं आहेत, खूप सारा व्याप आहे, पण त्या व्यापातून सगळं काही काढून लगेच सेवेला हजर असतात की बाबा ताई माझ्याच्यानी जे घडेल ते मी पण करणार आहे.
आशीर्वाद.
तर आई काळूबाई असंच आमच्या पाठीशी राहो, आम्हाला अशीच ताकद देवो.
<laughs> नक्कीच नक्कीच. हा,
तुमच्यामुळं आम्हाला ही प्रेरणा मिळते की बाबा हा तुम्ही पुढे आलात म्हणल्यावर आम्ही कुठं कमी पडणार नाही. आणि आता जे जेवण आणलंय ते आपण आई काळूबाईचं नाव घेऊन सुरू करणार आहोत.
काळूबाईच्या नावानं चांग भले, आई राजा उदेव दे, सदानंदिता उदेव दे, बोल भवानी माता की जय.
पाण्याची बॉटल. ओम नमः शिवाय. हा पाण्याची बॉटल.
हा
पोटभर जेवा आणि जेवण कसं झालंय ते सांगा. हा तुम्हाला देऊ?
घ्या.
ठीक आहे, इथं बसून जेवा पोटभर. हा
हम्म.
तुला बरं नाही, तू व्यवस्थित जेवण कर. हा घे. खूप मस्त स्वयंपाक केलाय, भाताचा वास येतोय, खूपच छान वास येतोय.
<laughs> हा भात खाण्यासाठी लोक थांबतात 2-2 तास.
हा ना,
1 वाजता भात आहे, आम्ही थांबतो.
बरं. आज एकादशी आहे ना तर मी पण खाल्ला असता.
हा
धन्यवाद दादा. इकडे बसून जेवा दादा, इथं बसून जेवा पोटभर.
हा
लागलं तर घ्या अजून. हा मी मागच्याला देते, मी पाठी मागच्याला देते. पप्पा चपाती जिलबीचा एडा ठेवायला धर दादा.
हा हा.
हे बघ पोटभर जेव व्यवस्थित. दोन चपात्या देऊ?
गाव कुठलं दादा? इकडं कसं काय आला?
काय काम आहे?
गाव कुठलं? लातूरपाशी पांचनचुलीच्या.
पाच.
आणि नाव काय आहे? मी दारू पिताय? मी माझं हे झालं ना की तिकडं थांबा. हॉटेलमध्ये काम करचाल? काम करणार? बायको लेकरं आहेत घरी?
हा घरी.
किती दिवस झाले इकडं आला?
हे 4 दिवस झाले.
तिकडं थांबा थोडं बोल. हा हा, दारू नाही पेत फिरायचं इथं रस्त्यावर.
वाढून देतो का?
चल, दोन चपात्या देऊ. दादा गाव कुठलं तुझं? शिक्रापूरचं आहेस का? कस काय आलास ना इकडं तू? वडिलांना बरे? काय झाले वडिलांना तुझ्या? सांधेवातेचं. वडिलांना पण जेवण घेऊन जा. जेवले का वडील तुझे? बर, देऊ का अजून दोन चपात्या? मऊ आहेत चांगल्या. आणि त्यांना पण जेवू घाला. दादा दोन देऊ चपात्या?
हो दोन.
हा चल. ओम नमः शिवाय. ताई कोण आहे दवाखान्यात?
माझी बहीण ऍडमिट आहे.
हा हा, तिला पण घेऊन जावा जेवण. देऊ का ह्याच्यातच? काय झाले बहिणीला?
त्यांचं ऑपरेशन आहे ना.
कधी?
आता डॉक्टरांनी अजून डेट सांगितली नाही.
गाव कुठलं ताई?
आमचं गाव शिर्डी.
शिर्डीचे आहे का? त्यांना बी जेवण द्या, तुम्ही पण जेवा, पोटभर होईल सगळं. हा, साईबाबा करतील व्यवस्थित. हा चला. हा चला. तुमचं कोण आहे दादा पेशंट? त्यांच्या सोबत आहे? बरं ठीक, मिसेस आहे का? ठीक आहे. हा, दोन चपात्या देऊ? दोन चपात्या. इधर बैठ के खाओ ठीक से, पेट भर के. घ्या, ते द्या दादा इकडं. प्लेट लय मस्त आणलेत माहिती का,
हा कडक मध्ये.
एकदम योग्य. हे घ्या दादा, चपाती वाढा पप्पा तुम्ही, मी भाजी भात वाढते.
बर.
घे, तिथं सांगा आतमध्ये गेल्यावर हा जेवण आले म्हणून.
हा ना, लय जेवण आहे.
नाही संपेल बाप्पा.
संपले.
चला, कौन है दवाखान्यात?
नहीं, औरत.
दवा औरत है. क्या हुआ है उसको?
वो क्या, थोड़ा जल गई थी.
जल थोड़ा जल गई थी?
औरत है, बच्चे हाँ? थोड़ा जल गई थी, ज्यादा जल गई. औरत बच्चे दोनों.
किसकी वजह, क्या क्या हुआ, जल गई?
उसको गुस्सा आया, घर में थोड़ा किरकिर हो गया था.
अभी वो खाना वाना खाती है क्या नहीं?
खाती है, पर लड़का भी है ना साथ में.
लड़का भी जल गया है?
नहीं, वो जल नहीं गया, साथ में है रहने को.
हाँ, आप दोनों के लिए खाना लेके जाओ.
हाँ, दोनों को इसीलिए बोला था.
और रोटी देते?
हाँ, वही.
कितना चाहिए रोटी?
तीन रोटी बस हो गया.
गांव कौन सा है आपका?
यूपी.
यूपी से?
नहीं, अभी अहमदनगर से आया.
जल गया बाबा, क्या करना, काय करायचं? चपाती, चपाती चाहिए, सब्जी? थोड़ा सा आगे आ जाओ, थोड़ा सा आगे आ जाओ. चलो पप्पा, एक चपाती द्या. तुमचा पेशंट बरं आहे? चपाती द्यायची अजून?
काय चपाती भाजी.
हा, एक मिनिट हा, पुढे या थोडस, थोडस पुढं. ठीक आहे, जेवा बसून, पाण्याची बॉटल. बरंचसं आत्ता जेवण वाटप करून झालेलं आहे आणि थोडीशी पप्पांची तब्येत जरा आज अशी तशीच आहे.
<laughs>
तर पप्पा म्हटले मी जरा निघतो, तर अजून थोडंसं जेवण आहे, आम्ही वाटून जाणार आहे. पण एवढंही त्यांचं डोकं दुखत होतं, सगळं होतं, पण पप्पा तुम्ही आज इथं आलात तर काय शब्द नसतात कधी कधी. आपलं एवढं सगळं राडा काम, एवढं सगळ्या भक्तांची सेवा करतात आणि त्याच्यातून ही समाजसेवा करणं सुद्धा तुमच्याकडून शिकायला पाहिजे अनेकांनी. ती करत असताना ही सेवा पण खूप महत्वाची आहे की आपल्या हाताने अन्नदान व्हायला पाहिजे.
हा.
तर पप्पांच्या हाताने आज खूप अन्नदान झालं. आज आषाढी एकादशी आहे, बऱ्याचशा पेशंटच्या नातेवाईकांनी नेलं, आजूबाजूच्या लोकांनी घेऊन गेले. अजून थोडंफार जेवण आहे, तेवढं वाटून आम्ही जाणार आहोत. तर ओम काळेश्वरी पप्पा, असाच आशीर्वाद राहू दे ह्या बहिणीच्या पाठीशी.
ओम काळेश्वरी आशीर्वाद.
आणि तुम्ही
ताईंनी ताई दर शनिवार रविवार इथं जेवण वाटण्यासाठी येतात. तसंच ताईंना असं कोणी मदत केली की बाबा आज आम्ही जेवण वाटतो, तर ताई मग त्यांना इथं जेवण देण्यासाठी सांगतात. आणि ताई स्वतः एवढ्या लांबून थिऊरवरून ह्या ठिकाणी येतात. प्रवास पण त्यांचा लांबचा आहे. थिऊर म्हणजे एक थोडंसं आडबाजूला खेडेगाव आहे आणि तेवढ्या लांबून ताई येतात. परत इथून आता घरी जायचं, परत सकाळी सर्व आजी आजोबांना नाश्त्याची तयारी हे ते सर्व करायचं. ताई पण एवढा वेळ काढून त्या ठिकाणी येतात. ताई म्हणतात की पप्पांची एवढी सेवा, पण माझ्यापेक्षा ताईंची सेवा आणि ताईंचं काम खूप मोठं आहे की आज एवढे 25-30 आजी आजोबांना सांभाळायचं आहे, सगळं बघायचं आहे. तिथं त्यांचं नियोजन करून ताई आता रोहितला घेऊन ताई इकडं आल्यात. पण घरी पण ताईंचं लक्ष असतं.
फोन करून तिथं घरी यावा, आजी आजोबा जेवलेत का, गोळ्या दिल्यात का टाईमशीर, सगळं बघणं एक सगळी जबाबदारी त्यांच्यावरती आहे. आणि तेवढी जबाबदारी पार करून ताई ह्या ठिकाणी भुकाल्यांची भूक ताणाल्याची ताण जाणण्यासाठी या ठिकाणी ताई येतात. ताईंच्या कामाला खरंच आमचा सलाम आहे. ताईंचं काम असंच पुढं मोठं व्हावा आणि त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण व्हावं. आणि ताईचं आता भाड्याच्या घरामध्ये ताई तिथं सर्व आजी आजोबांना सांभाळतात. ताई काळूबाई करो आणि त्यांचं लवकर स्वतःचं घर हो आणि सगळ्यांचा हातभार त्यांच्या घरासाठी लागला पाहिजे. ताईंना मी पण सांगितलंय, मी शब्द दिलाय की ज्यावेळेस घराचं आपलं चालू होईल यथाशक्ती मी पण काहीतरी मदत करणार आहे. असं भावाकडून एक बहिणीला मदत म्हणून मी पण स्वतः मदत करणार आहे. तो आपण सर्वजण मिळून सर्वांनी थोडा थोडा हातभार लावला तर ताईंचं तिथं घर होईल. आणि दर महिन्याला जे काही भाडं भरावं लागतं तर ते भाडं ताईंचं भरायचं वाचन, त्याच्यामध्ये काहीतरी तिथं एक काम होईल. तर त्यामुळे सर्वांनी आपण हातभार लावायचा आहे आणि एक हात मदतीचा प्रत्येकाने करायचा आहे. ओम काळेश्वरी.
तुला पण दादा पाहिजे ना? कुठला ना दादा तू? तू कुठला? अप्परचे. तू कस काय आला इकडं? आजोबा तर त्यांना पण जेवण घेऊन जातो? तू जेवणार नाही का?
अरे जेव सांग आपलं मंदिरात आहे.
नको नको नको, धर, हे चांगलं आपलं घरचं जेवण आहे राजा. आता घरी नको जाऊ जेवण्यासाठी, तू इथंच जेव. हा, हे बघ भरपूर जेवण देते आजोबा आणि तू बसून जेवा. 4 चपात्या दिल्यात बस. काय झालं त्यांना? होतो का? बर बर, हे घे. त्याच्यावरती एक ताट झाकून देते, पावसात भिजणार नाही. ठीक आहे, आता जाऊ नको घरी. हा,
थांब थोडा वेळ पाऊस कमी होते मग जा.
आता पाऊस चालू झालेला आहे भरपूर, नाही का? असं होतं संध्याकाळ त्याला, माहितीये का? उशीर पण झालाय ना, उशीर पण झाला.
हा, पावसाळ्यात दिवस.
दादा जेवण द्यायचंय?
जेवण दिलं का द्यायचं आहे तुम्हाला?
कोणीतरी सांगतो इकडे तिकडे जाऊन.
भेटलं की दुसरं सांग.
बस चावल एवढा बस, 2 चपात्या. हे घ्या. गाव कुठलं दादा? उत्तराखंड. पोट भरून जेवा. लागलं तर घ्या इकडे. नाही लागलं तर घ्या अजून. हा,
हा ना.
घेऊन जायचंय का?
खायची चपाती.
डिश कमी पडायला नको नाही का? हा बसते ना. और बस चाव.
आहे की प्लेट आपल्याकडे?
येत नाही, आम्ही पेशंट जावं लागतं.
पिशवीत देऊ का जेवण ताई?
हा, ते तरी.
आता भात देणार आम्ही. भात आहे आमच्याकडे, खिचडी, चपाती, जिलेबी आहे. देऊ? नाही ना ताई.
काय नाही होत.
दादांना
नाही चालत तसं.
होय का? बरं बरं, घ्या भाजी.
नाही, एकादशी आहे ना.
हा, एकादशी आहे ना.
घे दादा, पाण्याची बॉटल. खा लो इधर बैठ के.
मी काढून देऊ का तुम्हाला? सिंगल आहे.
पाणी.
काय पाहिजे?
भात ना, ठीक आहे.
आहे ना. भाजी संपली.
जिलेबी द्या. धरा दादा, तुम्हाला भात देऊ. पुढे या ना दादा जरा. खालून धरा, चांगलं व्यवस्थित धरा. पडणार पडणार. हा बस.
मग गाडी पण मग लाईट लागते ना, बॅटरी नाही उतरणार लवकर.